नमस्कार, मराठी अमृतधारामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत घराच्या कोणत्या दिशेला तुळस ठेवल्याने आर्थिक भरभराट होते. वास्तुशास्त्रानुसार तुळशीला माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. घरात तुळशीचे रोप लावल्याने जीवनात सुखशांती प्राप्त होते. माता लक्ष्मीची कृपा घरावर असण्यासाठी योग्य दिशेला तुळस लावणे महत्त्वाचे असते. तुळशीचे रोप योग्य दिशेला ठेवल्याने घरात सकारात्मकता येते. पूर्वी घराच्या अंगणाच्या मध्यभागी तुळशीचे रोप लावण्याची परंपरा होती. यामुळे तुळशीच्या रोपाला ऊन, हवा आणि सूर्यप्रकाश मिळत होते. तुळशीचे रोप हे नेहमी उत्तर दिशेला असावे. वास्तुशास्त्रानुसार उत्तर दिशा ही कुबेराची दिशा असल्याने घराच्या उत्तर दिशेला तुळस ठेवल्याने आर्थिक भरभराट होते. तुळशीचे रोप हे चुकूनही दक्षिण दिशेला ठेवू नये. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मराठी अमृतधारा.